आहोत. अबू सालेमला नाशिक तुरुंगातून दिल्लीला नेण्यात आलंय. सालेमला घेऊन पोलीस दिल्लीला रवाना झाले आहेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी गुप्तता पाळण्यातही आली आहे. एका खटल्यासंदर्भात दिल्लीला नेल्याची माहिती सध्या समोर येते आहे. अबू सालेमला नाशिक तुरुंगातून दिल्लीला नेण्यात आलंय. तर सालेमला घेऊन पोलीस सध्या दिल्लीसाठी रवाना झाले आहेत. अनुचित प्रकार टाळण्यासाठी यावेळेस गुप्तताही पाळली जाते. एका खटल्यासंदर्भात दिल्लीला नेल्याची माहिती सध्या दिली जाते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी. प्रांजल.
वर्षा, आपण जर बघितलं तर अबू सालेम हा तळोजा कारागृहामध्ये होता, मात्र हे कारागृह सुरक्षित नाही, यासोबतच त्याचं बांधकाम हे सुरू आहे आणि त्या कारणामुळे त्याला काही दिवसांपूर्वी नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहामध्ये हलवण्यात आलं होतं. मात्र आपण जर बघितलं तर दिल्लीला एका खटल्यामध्ये अबू सालेम याची सुनावणी आहे आणि त्यासाठी त्याला काल रात्रीतूनच हलवण्यात आले आलेला आहे, रेल्वे मार्गे त्याला नेण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर साधारणतः रात्री सव्वा तीन वाजेच्या सुमारास नाशिक रोड रेल्वे स्टेशनवरून त्याला नेण्यात आलं. यावेळी जे नाशिक रोड मध्यवर्ती कारागृह या ते नाशिक रोड रेल्वे स्टेशन इथपर्यंत हे जे संपूर्ण हा परिसर आहे त्याला अक्षरशः छावणीचं स्वरूप आलेलं होतं. एटीएस, रेल्वे पोलीस यासोबतच जेल प्रशासनाने कडेकोट बंदोबस्तामध्ये त्याला रेल्वे स्टेशनपर्यंत घेऊन गेले होते आणि पुढे रवाना हे झालेलं आहे. आपण जर बघितलं तर अबू सालेम हा एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्ब स्फोटातील आरोपी आहेत, त्याच्यावरती अनेक गुन्हे देखील दाखल आहेत आणि आपण जर बघितलं तर तो सुरक्षित नाही असं देखील तो स्वतःच त्याने अनेक वेळा न्यायालयामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच तो महत्वाचा असा आरोपी असल्यामुळे त्याची सुरक्षा देखील तेवढीच महत्वाची आहे आणि सर्व काळजी जी आहे ती प्रशासनाकडून घेण्यात आलेली आहे आणि त्याला दिल्लीला नेण्यात आलेला आहे. वर्षा.
निश्चितच प्रांजल, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.